विधानसभा निवडणुकीपूर्वी विकास पुरुष अशी ओळख असणारे मंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते bhusawal शहरातील विविध भागातील रस्ते कामांचे भूमिपूजन करून सुरुवात करण्यात आली होती. त्यातील एक शहरातील सर्वात जास्त गजबजीचे असलेले खडकारोड येथील रजा टॉवर ते खडका चौफुली रस्त्याचे विकास काम प्रशासनाच्या व लोकप्रतिनिधीच्या जवळीक व लाडक्या ठेकेदाराच्या दुर्लक्षामुळे रस्त्याचे काम ठप्प पडल्याचे बोलले जात आहे. सदरील विकास काम हे विधानसभा निवडणुकीच्या निवडणूक प्रचारापुरते व तयारीचा भाग व सत्ताधाऱ्यांचा निवडणूक स्टंट होता का, अशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. ती चर्चा आता काँक्रिटीकरणाच्या थांबलेल्या कामामुळे खरी ठरत असल्याचे दिसून येत आहे. या मार्गावरून दररोज हजारो नागरिकांसह शाळकरी विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक यांचा वापर असतो. त्यात आता मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान सुरू आहे. त्या निमित्ताने या परिसरात नागरिकांची कमालीची वर्दळ असते. येणाऱ्या रमजान ईदची भेट म्हणून कोट्यवधी रुपयाचा निधी मंजूर असलेल्या कामास सुरुवात होईल का, अशी अपेक्षा नागरिक करत आहे. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.